हे वजन करायचं आहे का? गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये, डे 3 इन संगमनेर. तर आता निघतोय आपण. काय फक्त मार्केटमध्ये माशांचं खायला गेलो आलो ना?
माशांचं नाही,
माशांचं, सॉरी, मांजरीचं, मनीचं,
माशांच्या फ्लेवरचं,
माशाच्या फ्लेवरचं खायला गेला आलेलो. आता कुठे जायचंय?
मिसळ
मिसळ खायला. तर आता आम्ही मिसळ खायला चाललो. मंडळी, डायरेक्ट घरी आलोय कारण ऊन एवढं बाहेर आहे आणि आम्ही त्या मिसळपावच्या इकडे गेलेलो, पण ते मिसळपावचं दुकान अनफॉर्च्युनेटली बंद होतं. तर आता आम्ही काकी आता आमच्यासाठी सुंदर आमरस पुरणपोळी बनवणार आहेत, तर ते आम्ही खाणार आहे. तर काकी आता बनवत आहेत. तर आता टाइमपास चालू आहे इकडे.
दे ना वाटी. त्याचा कलर पिवळा आणि ते पिवळा आणला गेला.
<laughs> उद्घाटन झालेलं आहे अशा प्रकारे. <laughs> आणि हिचा नवीन बेल्ट बघा कसा वाटतोय, हा बघा, एकदम तिला मॅच होतोय.
तिला नाही, त्याला.
त्याला त्याला सॉरी बाबा, सॉरी हा बाबा, बाबा सॉरी. आता शुभम आपल्यासाठी कैऱ्या काढणार आहे मस्तपैकी, कैरीला मीठ लावून.
तिकडे येतात अंगावर पडन.
हे बघा, एक आलेली आहे अशा प्रकारे.
धरा धरा कोणतं.
हा, मी धरले.
धरलंय रे, धरलंय रे, कशाला घाबरतोय. ही दुसरी ये.
साईज बघ.
साईज बघ ना भाई, तुझा हातावर ठेव.
आता काय?
साईज कळेल.
हा, नाही आलो, तू नको ये.
मग पाय नका पकडू.
हा, पडून नाही देणार मी तुला. ती तिथली काढ पाहिजे ते इकडची इकडची. अरे खा.
तर मंडळी, आता आम्ही जेवणार आहोत आणि जेवायला बघा काय, पुरणपोळी, कांदा भजी, तांदळाचे पापड, कुरडई, कटाची आमटी आणि सगळ्यात मेन आमरस. तर चला मंडळी, मी आता जेवून घेतो.
पैसे घेऊन येते तू म्हणून थांबलो.
तर चला मंडळी, आता आम्ही निघतोय सगळे.
जागा नाही ना बसायला. नाही नाही, मागच्या वेळेस घेतलेली मी, आता नाही.
नाही नाही नाही.
नाही नाही, बघा, मागच्या वेळेस घेतलेली मी.
पुढे घे ना गाडी.
नाही, असं नाही करू.
काकींनी पैसे दिलेत. तर चला मंडळी, आता आम्ही निघतोय.
चला काका, बाय. या लग्नाला या.
चला का, बाय बाय. काकी कुठे गेले? हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा. थांब थांब थांब.
थांब ना, गवत्या राहिलाय.
हा, गवत्या राहिला.
लय गवते आहे, थांब.
अगं हे नाही मम्मी,
मग
हँडलचा नाहीये.
हँडलचं आहे पण पुढे काय ना, आता वर टाकी ते त्याच्यातून चहा बाजूला जातो.
बरं ठीक आहे,
अरे कपत नाही जात.
बरं ठीक आहे, चालते.
कमी गवत्या.
काय तेव्हा मंडळी, अजून चहापत्ती पण आली घरची.
चहापत्ती नाही.
चहा, हे चहापत्तीच आहे ना?
कढीपत्ता, हा चहा,
नाही.
गवती चहा आहे.
गवती चहा, गवती चहा. तर आम्ही आलेलो तेव्हा फक्त आमच्याकडे 3 बॅगा होत्या, पण आता जाताना तुम्ही बघू शकता गाडी पूर्ण भरलेली आहे.
कुठे आहे रे? ऐक ना, चार्जर बबलू ना चार्जर ठेवून गेलाय तिथे.
हे तर काहीच नाही, पण डिक्कीमध्ये देखील भरपूर सामान आहे.
चार्जर आहे, मग मला 7 मैला देशील आणून?
तांदळाच्या गोणी आणि कांद्याच्या गोणी, अशा भरपूर सामान आहे. म्हणजे अजून 2 गोण्या घ्यायच्या
अजून घ्यायचे दोन गोणे.
लॅपटॉपचा चार्जर आहे
आहेत, शेंगदाण्याची एक गोण घ्यायची आहे आणि अजून 2-3 मसाल्यांच्या गोणी वगैरे आहेत त्या घ्यायच्या आहेत.
त्या शोकेशमध्ये ना, शोकेशमध्ये म्हणजे त्या बेडच्या ह्याच्यात आहे ना, त्या कप्प्यात ठेवलंय कुठेतरी.
म्हणजे तुम्हाला इकडे सांगू शकतो की, तर म्हणजे इकडे सांगायला आवडेल की आपण जेव्हा गावाला येतो तेव्हा आपण काहीच घेऊन नाही आणि जाताना आपण सगळ्या आठवणी घेऊन जातो आणि आठवणींसोबतच या अशा गोष्टी असतात त्या आपण आपल्या घरी घेऊन जात असतो शहरात. तर आता आपण निघतोय.
मम्मी कुठे गेली? मागे
आता काकी कढीपत्ता पण आणायला गेलेत.
ते
मागे घेऊ गाडी, सरळ करू दे. मी काय बोलतो, आता ठेव इथे, गावात जेव्हा शेंगदाण्याची
ते इकडे.
ओ ऐसा.
गोळ टाकेल ना तेव्हा करतो.
तिथून पिशवी घे एक मोठीच त्याच्यात.
येऊ मग,
हो,
हा, ते चमकाचं पाहिजे.
चला बाय.
हॅपी जर्नी. जा हळूहळू.
चला bye bye काका, Bye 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 bye.
Thank you, bye bye.
हो हो.
Bye काकू.
<laughs> बनेन फोटो आहे. <laughs> चला, मी लग्नाला येतो.
चला.
हो हो, या.
चला आता मंडळी, आपली परतीचा प्रवास चालू झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया. पैसा ए दसंग ए पैसा ए दसंग ए पैसा ए दसंग.
किती आणायची
कुठे झालायस आता?
भेळ आणायला?
इकडनं आपण स्पेशल भेळ घेणार आहे. विसाळ भेळ कॉर्नर, भेळ फरसण आणि कचोरी मिळेल.
आपल्याला प्रवासात घेऊ पुढे 2-3 तासांनी लागलं तर असं.
नको मला.
आत्ता वाटतंय तुला पुढे गेल्यावर भूक लागेल. थांब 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 भाई.
हा हा हा, रात्री रात्री.
तर चला मंडळी, आता आम्ही निघतोय. मंडळी सामान बघा किती आहे बघा, पूर्ण डिक्की फुल पॅक झाली आणि गाडी पूर्ण बसली आहे खाली. तर गाईज, तुमच्यासाठी माझ्याकडे प्रश्न आहे दोघांसाठी. तर तुम्हाला या संपूर्ण पिकनिक मध्ये आवडलेली गोष्ट आणि एक न आवडलेली गोष्ट सांगायची आहे. सुरुवात कोण करतोय?
पिकनिक मध्ये मी करतो ना सर्व भाई.
हा,
पिकनिक मध्ये सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट तुमची कंपनी, दोघांची, ज्या प्रकारे तुम्ही म्हणजे काय बोलता, एनर्जेटिक होता वगैरे सगळं. आणि आपण जे एन्जॉय केलंय अख्ख्या ट्रिपमध्ये ते आवडलं मला. आणि न आवडलेली गोष्ट हीच आहे, कुठेही जा लगेच मोबाईल काढायचा, लगेच व्हिडिओ शूट करायचा.
<laughs>
नमस्कार मंडळी.
मैंने कहा ओह यार. <laughs>
नमस्कार मंडळी,
व्हिडिओला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
बेल आयकन दाबा.
ओके, आता तू Akanksha, one thing you like and one thing you don't like.
The best part was की आपण सगळे एकत्र फर्स्ट टाइम कुठेतरी चाललोय आणि ते पण एका गावाला, जिकडे म्हणजे मी तर आधी गेले, बट I guess तू नाही गेला त्याच्या गावाला.
हा.
सो ते एक्सप्लोअर करणं, मला हे जाणून घ्यायला जास्त आवडेल का ते तुला कसं वाटलं ऍक्च्युली, because तू पण आमच्या सोबतच होता.
हा.
आणि न आवडणारी गोष्ट म्हणजे की आता आपण वापस घरी चाललोय. गावाकडे म्हणजे गेल्यावर घरी जायची इच्छा होत नाही. हे खरं आहे, म्हणजे आज मी अनुभवते स्वतः की गाव ते गाव असतं.
ओके.
No matter what, wherever you stay, your food gets always back to the village. That is absolutely true. आणि आता तूच सांग की तुला कुठली गोष्ट आवडली आणि नाही आवडली ते.
हा, तर मला अशी गोष्ट आवडली की ती म्हणजे अकोलेकर आणि संगमनेरची जेवढी पण पब्लिक आहे, जेवढी पण माणसं आहे, ज्या माणसांसोबत माझं इंटरॅक्शन झालं, जे शुभमच्या घरचे असू दे किंवा बाहेरचे दुकानवाले वगैरे, सगळी माणसं स्वभावाला खूप चांगली आहेत आणि त्यांचा तो स्वभाव मला खूप आवडला आणि तुमच्यासोबत टाइम स्पेंड करायला भेटला, जरा भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या तुमच्याकडनं, एक्सपिरियन्स करायला भेटला. आणि सगळ्यात गोष्ट मला आवडली नाही ती म्हणजे की असं काहीच नाहीये की ते मला आवडलं नाहीये, मला सगळ्याच गोष्टी आवडल्या. समोर गाडी आहे, आवडली नाही तर ती हीच गोष्ट असू शकते की आपण आता रिटर्न चाललोय. मला समजलं पण नाही की कधी आपले 2 दिवस गेले ना, असं वाटत पण नाही की आपण 2 दिवस राहून रिटर्न चाललोय.
ऍक्च्युली खूप कमी
असं वाटतं की आपण अजून सुरुवातच नाही झाली.
हा, मला वाटतं आता परत जावं आणि परत रिस्टार्ट करावं.
तर ही गोष्ट मला आवडली नाही. ओके, तर मंडळी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असे चांगले चांगले ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मंडळी, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.